नेते खासदार sanjay raut यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. राहुल नार्वेकर परदेशात बसून आमदार पात्र किंवा अपात्र कसे होतील याची प्रवचनं देत आहेत. पक्षांतराला उत्तेजन देणं हा त्यांचा व्यवसाय आहे, त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही असं राऊत म्हणाले. विधानसभा अध्यक्षांनी आपलं पद आणि प्रतिष्ठा सांभाळावी असा सल्लाही त्यांनी दिला.
द्यावा लागेल त्यांना, का देणार नाही? त्यांचा छंद आहे पक्षांतर आणि व्यवसाय आहे पक्षांतर, बरं का? तरी हा निर्णय त्यांना लवकर द्यावा लागेल. आणि त्यासाठी विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक आम्हाला घेऊ दिली नाही नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर. ती सशक्य होतं, बहुमताचं सरकार होतं, पण या बदमाश राज्यपालाने, हा जो लफंगा राज्यपाल बसवला होता, त्यानं आम्हाला ती निवडणूक होऊ दिली नाही. त्यासाठी त्यांना दिल्लीचे आदेश होते. आणि मग असा अशी व्यक्ती बसवली आहे ज्याला लोकशाहीची चाड नाही, पक्षांतराविषयी राग नाही आणि पक्षांतर हा त्यांचा छंद आहे. अशा व्यक्तीला घटनेच्या प्रमुख खुर्चीवर बसवून शिवसेनेच्या बाबतीत हवे ते निर्णय करून घेणं. पण लक्षात घ्या, इतिहासात तुमची नोंद काळ्याकुट्ट अक्षरात होईल आणि भविष्यात तुम्हाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. ही मराठी जनता तुम्हाला सोडणार नाही.
राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पहाटेच्या शपथविधीवर अनेक दावे प्रतिदावे करण्यात आले होते. अशातच भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी आणखीन एक दावा केला आहे. पहाटेचा शपथविधी uddhav thackeray यांना धडा शिकवण्यासाठी होता. दोन हजार एकोणीसमध्ये uddhav thackeray यांनी जनादेशाचा अवमान केला. त्यांनी निवडणूक आमच्यासोबत लढवली, मात्र यानंतर विश्वासघात केला. त्यामुळे हे एक राजकीय ऑपरेशन होतं, गनिमी कावा होता आणि uddhav thackeray यांना धडा शिकवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता, असा दावा भाजपचे नेते आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला आहे.
सुधीर मुनगंटीवारांचं स्टेटमेंट समोर आलेलं आहे. शिवसेनेचा पराजय, शिवसेना धडा शिकवण्यासाठी पहाटेचा शपथविधी झालाय अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे.
त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही का आम्हाला काय सांगताय.
आमचं सर्वांचं असं मत होतं की ज्याच्याबरोबर आपण युती केलेली आहे त्यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे. मग न राहिल्यामुळं भाजपने जी काही खेळी केली, ज्याला तुम्ही खेळी म्हणतात, ती त्यांच्या पद्धतीने योग्य होती. आणि ajit pawar सारखे नेते हे पहिल्यापासून आम्हाला तुमच्या बरोबर यायचं ह्या मनस्थितीत पहिल्यापासून होते. Sharad pawar साहेबांनी जो स्टँड घेतला त्याच्यामध्ये जे काही मंत्री नंतर मंत्रिमंडळात आले, अजितदादा सहित, ते सर्व मंत्रीच झाले. म्हणजे तिकडेही भाजपबरोबर मंत्री म्हणून शपथ घ्यायचा प्रयत्न करत होते आणि इकडे आल्यानंतर सुद्धा त्यांनी मंत्री झाले. म्हणजे हा ठरवून केलेला गेम होता आणि ठरवून केलेली खेळी होती. म्हणून मुनगंटीवारांनी जे सांगितलं ते योग्यच होतं.
सुधीर मुनगंटीवार यांनी असं म्हटलंय की पहाटेचा जो शपथविधी होता तो ठाकरेंना धडा शिकवण्यासाठी होता.
नाही बघा, तुमच्याकडनं चूक झाली ही झाली, उगाच कोणाला तरी धडे शिकवायला जाऊ नका. तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्यात आणि त्याचं त्याच्यानंतर मग हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता त्या त्या सारवासारवीला काय अर्थ नाही आता.
यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. जाता.